हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. मिस्टरांचा नाश्ता चालू आहे पोह्यांचा आणि माझा बाकी आहे. माझे डेली रुटीनचे कामं आवरले की मी पण करणार आहे. तर सर्व ताईंना मी माझ्या मोठ्या जाऊबाईंची ओळख करून देते. ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई एक नंबरच्या, मी पाच नंबर. तर हरिपाठ वाचन चालू होतं त्यांचं, मी आले तर. तर ही माझी सूनबाई ज्योती.
हाय.
हिला घेऊन मी बाहेर चालली आहे. घरातले कामं आमचे आवरले पटपट, आम्हाला बाहेर जायचं होतं त्याच्यामुळं हिला मदतीला घेतलं आणि काम पटपट आवरून घेतले. आता बाहेर चाललो आहे. ही आरती. हाय.
हाय.
तर ज्योती आणि मी सोबतच आलो आहे.
आजार.
आम्हाला दोघींना पण थ्रेडिंग आणि स्पा करायचा आहे आणि छान ब्युटिशियन आहे, हिची कामाची क्वालिटी पण छान आहे, त्याच्यामुळे आम्ही हिच्याकडेच येतो. आणि सगळ्यात महत्व महत्त्वाचं ही आम्हाला जास्त वेळ देते. पार्लरवाल्यांचं सर्वच ऐकता, फोटोवाल्यांचं, पार्लरवाल्यांचं, बाकी कोणाचंच नाही ऐकत बरं का. या सांगतील ती पूर्व दिशा असते. अशा प्रकारे हेअर स्पामध्ये हिने मसाज केली, त्याच्यामुळे खूप छान रिलॅक्स फील झालं. दररोजच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ मी माझ्यासाठी पण काढला आणि पार्लरला जाऊन आली. दररोज काय व्हायचं, आज जाऊ उद्या जाऊ असं करता करता राहूनच गेलं. असं सर्वांचंच होतं. स्त्रियांचं काय होतं, घरातलं आवरतो आवरतो आणि आपलं आवरायचं वेळ आली की कंटाळा येऊन जातो. एवढा अभ्यास करतो तरी म्हणते काही करत नाही का गं?
नाही करत हो, नाही करत तो अभ्यास.
करतो या बाई, मी पाहू राहिले ना आता.
हा ना, एक्झाम आहे म्हणून करतोय तो.
ए का रे, मला फोन कशाला केला होता? आम्ही तिथं होतो पार्लरमध्ये.
अगं धर्मगीचे पार्सल आलं होतं, ते पार्सलवाल्याचा बोलला होता तुला.
काय म्हटलं का तो?
नाही, ते रिटर्न करायचं होतं ना, त्याचं काम म्हणत होता तो.
पेपर आहे का रे?
हो, पुढच्या महिन्यात आहे.
हर्षू
हर्षू इतक्यात बाहेर गेला.
चल, याचा नको टाइम घ्यायला, जातो. चालू दे भाऊ तुझं, चांगला कर बरं का.
पाहू पा बाय.
स्वीटकॉर्न भाजले मिस्टरांसाठी.
अरे लिंबू.
तर ग्रोसरी आणण्यासाठी चाललोय आम्ही स्मार्ट बाजारला, रिलायन्स स्मार्ट बाजार आमच्या घराजवळच. तर पोहोचलोय आम्ही. नवीन स्टॉल कसला त्याची चौकशी करताय मिस्टर आणि ऐश्वर्याला तिला पाहिजे त्याची खरेदी करतीये. मी मला हवी असणारी ग्रोसरी शोधतीये. ड्रायफ्रूट्स आणि फ्रूट्स घ्यायचे बाकी होते अजून. आलो की प्रत्येक सेक्शन फिरत बसतो, त्याच्यामुळं वेळ लक्षात नाही येत आणि दिसलं की सुचतं काय राहिलं काय घ्यायचं आहे.
तर मॉलमध्ये काही घड्याळ नसतं. घड्याळ नसल्याचा फायदा असा होतो की टाईमच कळत नाही, त्याच्यामुळे आपण भरपूर शॉपिंग करत राहतो.
बिलिंगच्या काउंटरला पण एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळं पटकन झालं आमचं बिलिंग पण.
तर आत्ता स्मार्ट बाजारवरून ग्रोसरी वगैरे सर्व घेऊन आलो आणि भरपूर फिरलो, त्याच्यामुळे थोडासा थकवा आला. आता मस्त चहा ठेवते, सर्वांना चहा पाहिजे. तर शेजारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, मिस्टर तिकडे गेले होते, बराच वेळ झाला त्यांची वाट बघत होतो. आता फोनच करणार होतो तुम्हाला, लय वेळ लावला हो.
हो, गर्दी होती, त्यांचा कार्यक्रम चालू होता, जागरण गोंधळाचा कार्यक्रम, उशीरच लागतो.
जेवण झालं का तुमचं?
नाही नाही. तुमचं झालं का जेवण?
आम्ही तुमचीच वाट बघत होतो, म्हटले सोबत जेवू.
मग घ्या वाढून सर्वांना, सर्व सोबत जेवू.
चालेल, ठीक.
ओके.
तर ऐश्वर्याने सर्वांसाठी मस्त व्हाईट सॉस पास्ता बनवला आहे, मस्त टेस्टी झाला आहे. काही पावभाजी बनवते छान. तर संध्याकाळचा मेन्यू पावभाजी, सर्वांना आवडते तशी छान झाली. तर असा गेला माझा आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.